नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल. अहो, ज्या सवालाच्या अनुसार पुढील नव्वद दिवसात अखेर बांगलादेश हा भारतातून किती करणार आहे कांद्याची खरेदी. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हा ज्वलंत प्रश्न आहे की पुढील नव्वद दिवसात अखेर बांगलादेश हा भारतातून किती प्रमाणात करणार आहे कांद्याची खरेदी. आणि याला जोडून दुसरा महत्त्वाचा सवाल की बांगलादेशची जी पुढील नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामधून म्हणजे आपल्या भारतातून जी कांद्याची खरेदी होणार आहे, तर या खरेदीचा पुढील नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होईल आणि पुढील नव्वद दिवसात बांगलादेशच्या या कांदा खरेदीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये नक्की कांद्याचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवं. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि जर समजा आपण चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना मनापासून कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी आपल्या सर्वांपर्यंत या ठिकाणी पोहोचवत असतो आणि म्हणून कुठेतरी आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं बघावयास मिळत राहतो. म्हणूनच आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच.
तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. या सवालाच्या अनुसार पुढील नव्वद दिवसात बांगलादेश हा भारतातून किती करणार आहे कांद्याची खरेदी आणि बांगलादेशची पुढील नव्वद दिवसात जी कांदा खरेदी होणार आहे तर याचा पुढील नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार, याच्यामुळे पुढील नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव वाढणार की घटणार? चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. तर बघा मित्रांनो, आपल्यासाठी बांगलादेश हा किती महत्त्वाचा आहे मी तुम्हाला समजावून सांगतो. लक्षात घ्या, भारतातून जेवढी कांदा निर्यात ही वर्षभरात होते त्याच्यापैकी तब्बल तेहतीस टक्के कांदा एकटा बांगलादेश हा खरेदी करत असतो. म्हणजे भारत जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करत असतो, त्यापैकी एकटा बांगलादेश आठ ते नऊ लाख मेट्रिक टन कांदा दरवर्षी खरेदी करत असतो. पण यंदाच्या वर्षी बांगलादेशमध्ये कांद्याचं उत्पादन हे वाढलं होतं, म्हणून तिथं कांदा खरेदी आत्तापर्यंत सुरू झालीच नव्हती आणि तब्बल साडेपाच महिन्यापर्यंत बांगलादेशची कांदा खरेदी ही बंद होती. पण पंधरा ऑगस्टपासून कांदा खरेदी सुरू झाली आणि पुढील चार पाच दिवस सुरू राहिली. पण पुन्हा एकदा बांगलादेशमध्ये कांदा खरेदी बंद झाली होती. पण आता महत्त्वाचा मुद्दा काय, तर लक्षात घ्या मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता बांगलादेशमध्ये कांदा हा शिल्लक नाही आणि बांगलादेशला कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण त्यांचा जो स्वतःचा व्यक्तिगत कांदा आहे तो येणार आहे मित्रांनो डिसेंबरमध्ये आणि डिसेंबर महिन्यापर्यंत बांगलादेशला स्वतःची गरज भागवण्यासाठी कांदा खरेदी करावा लागणार आहे. आणि अशा परिस्थितीत मग प्रश्न उद्भवतो की बांगलादेश मग किती कांदा खरेदी करणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेश हा इथून पुढच्या नव्वद दिवसात जर आपण विचार केला तर जवळपास सहा ते सात लाख मेट्रिक टन कांदा हा खरेदी करणार आहे. जर या सर्व गोष्टींचा विचार केला तर कमीत कमी भारतातून होणारी कांदा खरेदी चार ते पाच लाख मेट्रिक टन असू शकते. जर बांगलादेशने एवढी कांदा खरेदी भारतातून केली तर याचा कांदा दरावरती कसा परिणाम होणार? तर लक्षात घ्या, याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव वाढणार किंवा घटणार या प्रश्नाचं उत्तर आहे फक्त वाढणार, घटण्याची काही शक्यता नाही. वाढणार तर किती वाढणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेशमुळे कांद्याचा बाजारभाव हा पुढील नव्वद दिवसात पंधराशे ते पंचवीसशेच्या दरम्यान राहणार आहे.
आता तुम्ही म्हणाल बांगलादेशने कांदा खरेदी केली तर भाव तीन हजार जाणार नाही का पार? तर लक्षात घ्या, तीन हजारापर्यंत पोहोचू शकेल, पण मूळ अडचण काय की भविष्यात बिहारच्या निवडणुका आहेत. जेव्हा बांगलादेश कांदा खरेदी करणार तेव्हाच बिहारच्या निवडणुका आहेत आणि बिहारच्या निवडणुकामध्ये कांद्याचा वाढलेला भाव हा सरकारसाठी अडचणीचा मुद्दा ठरू शकतो आणि याच्यामुळं कुठेतरी याला काउंटर करण्यासाठी सरकार कांद्याचा बाजारभाव नियंत्रणात ठेवण्याची शक्यता आहे. आणि याच्यामुळेच मित्रांनो बांगलादेशमुळं तसं बघायला गेलं तर भाव साडेतीन चार हजारपर्यंत जायला पाहिजे या ठिकाणी, परंतु मुख्य अडचण काय बिहारच्या निवडणुका. म्हणून तुम्हाला सांगतो कांद्याचा बाजारभाव पंधरा सप्टेंबरपासून पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान हा पंधराशे ते पंचवीसशेच्या दरम्यान जाईल. मग ऑक्टोबर नंतर बिहारच्या निवडणुकीचा खरीपातील या ठिकाणी कांदा उत्पादनाचा आकडा कसा येतो याचा परिणाम पंधरा ऑक्टोबर नंतर बघू. पण बांगलादेशची कांदा खरेदी जर पुढील एक दीड महिन्याचा विचार केला तर यामुळे पंधराशे ते पंचवीसशे राहील. आणि जर बिग पिक्चर म्हटलं तर एक साधारणतः पुढील नव्वद दिवसात कांदा भाव जास्तीत जास्त तीन हजारापर्यंत पोहोचू शकतो, त्यावर जाण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. विक्रीचं गणित कसं साधायचं मग, तर दोन हजाराच्या वर कांदा भाव पोहोचला तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती कांदा विकत चालायचा, ज्यामुळे आपला होईल या ठिकाणी फायदा. जास्त तेजीची अपेक्षा करून कांद्याचा स्टॉक करू नका एवढीच आपणास विनंती. आणि एकदम कांदा मार्केटमध्ये आणू सुद्धा नका, नाहीतर नुकसान होऊ शकते. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असणार, यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.